बुद्धधम्मातीलविशिष्टभिक्खुभिक्षुणी उपासक-उपासिका.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सुजाता. सुजाता सेनानी ग्राम येथील धनगरांच्या सरदारांची कन्या होती. ती सौंदर्यवान आणि गुणवती होती. ते ग्राम फल्गु नदीच्या काठी बोधगयेच्या विरुद्ध दिशेस होते. पूर्वी त्या नदीस नेरजरा म्हणत. विनयशालिनी सुजाताची गावाजवळ असलेल्या वटवृक्षावर खूप श्रद्धा होती. श्रद्धेने पूजा केल्यास मनोगत पूर्ण होत असे अशी येथे प्रथा होती. सुजातेचे लग्न एका कुलपुत्राशी झाले. ती आनंदान गृहस्थ जीवन जगत होती. पतीच्या सुखात आपलं सुख मानत होती. परंतु बरीच वर्षे तिला मुलबाळ नव्हते. त्यामुळे ती दुःखी होती. तिने वटवृक्षास देवता समजून नवस केला की तिला मूल झाल्यास ती वृक्षदेवतेची पूजा करील. कालांतराने सुजाता सुंदर पुत्राची माता झाली. सुजाताची मनोकामना पूर्ण झाली. त्या श्रद्धामय तरुणीस जेव्हा मूल झाले तेव्हा तिने वैशाख पौर्णिमेला वटवृक्ष देवतेची पूजा करण्याच्या हेतूने आपल्या दासीला वटवृक्षाच्या जवळच्या जागेची स्वच्छता करायला सांगून स्वत पूजेच्या तयारीला लागली. दासी जेव्हा वटवृक्षाच्या जवळ आली तेथे अत्यंत कृश शरीराच्या सिद्धार्थाला पाहून दासीला वाटले की वृक्षदेवता स्वतःच सशरीर तिची पूजा ग्रहण कराव्यास अवतरली आहे. लगेच ती साफ सफाई करून मोठ्या उल्हासाने सुजाताला वन देवतेचे वर्णन सांगू लागली. ते ऐकून सुजाता प्रसन्न झाली. सुजाताने अत्यंत रुचकर खीर तयार करून सुवर्णपात्रामध्ये ती घेऊन गेली. समाधीस्थ साधनेत सिद्धार्थाचे तेजस्वी रूप पाहून सुजाता आश्चर्यचकित झाली. ती श्रद्धावान धार्मिक होती. तिने वनदेवतेला निरखून पाहिले. समाधीस्थ अवस्थेत तपस्वी खूप कठोर तप करत आहे. तिने खिरीचे पात्र त्यांच्या समोर ठेवून तिने धूप दीप प्रज्वलित करून पुष्प अर्पण केले आणि तपस्वी सिद्धार्थाला प्रदक्षिणा घातल्या. मंजूळ स्वरात ध्यान समाप्तीची प्रार्थना करू लागली.
सिद्धार्थाने समाधिस्थ अवस्थेत देहदंडनाच्या तपश्चर्येचा त्याग करून चिंतनाच्या मार्गाने जाव्याचा काही क्षणापूर्वीच निश्चय केलेला आणि समाधी अवस्थेमधून हळूहळू उतरत डोळे उघडले. सुजाताचे मन प्रफुल्लित होऊन आनंद झाला. ती हात जोडून श्रद्धापूर्वक म्हणाली, आम्ही वटवृक्षाच्या देवतेचे पूजा करायला आलो होतो. मी पुत्र प्राप्तीची मनोकामना केली होती. ती पूर्ण झाली आहे. आपण कृपा करून नैवेद्य ग्रहण करा. म्हणून सिद्धार्थाने ती खीर ग्रहण केली. सुजातेस आशीर्वाद देऊन नंतर त्या पात्रास नेरजरा नदीमध्ये फेकून दिले. खीर ग्रहण केल्याने त्याच्या अंगास शक्ती मिळून मन ताजेतवाने झाले. त्याने उरुवेला सोडली व तो बोधगयेस आला. त्यानंतर चाळीस दिवस पुरेल एवढे अन्न त्याने जमा केले व बोधिप्राप्तीचा संकल्प करून बोधिवृक्षाखाली बसला. सिद्धार्थाला ज्ञानप्राप्ती होऊन तो सम्यक संबौद्ध झाला. येणेप्रमाणे सुजातेने दिलेली खीर खाऊन सिद्धार्थाने आपल्या देहदंडनाच्या तपश्चर्येचा भंग करून चिंतनमय मार्गाचा अवलंब केला व पुढे त्यास संबोधी प्राप्त झाली. यास्तव सुजातेच्या दानाला सर्वाधिक महत्त्वाचे दान मानण्यात येते. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.